नमस्कार, मी दीपाली. आपण आज बनवत आहोत माझ्या पद्धतीने भेंडी फ्राय. चला आपण बघूयात पहिल्यांदा साहित्य. भेंडी, तेल, आळा लसूणची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली आहे मी. तिकडे लिंबूचा रस घेतलाय, तांदळाचं पीठ, बेसन आणि हे मी खोबरा आणि कांद्याचं थोडंसं वाटण करून घेतलंय. मसाले बघूयात आपण. धना पावडर, हळद, मिरची, जिरा पावडर आणि मस मीठ. चला आपण पहिल्यांदा कढई ठेवली आहे, गॅस पेटवून घेऊयात. बघू शकतो आपण गॅस पेटवला आहे. कढई व्यवस्थित तापून द्यायची, जास्त पण तापलेली नकोय. आपण बघायचं कसं ता-, व्यवस्थित तापली आहे का. आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आता बेसन. बेसन पीठ आपण कढईमध्ये घालून घेऊयात. हे बेसन व्यवस्थित भाजून घेऊयात आपण कढईमध्ये. सुखं बेसन व्यवस्थित असं रोस्ट करून घेऊयात, बघू शकतो. आणि हे बेसन भाजताना गॅस स्लो ठेवायचा, नाहीतर बेसन करपून जाईल आणि मग ती चव वेगळीच लागेल. त्यामुळे बेसन भाजताना गॅस स्लो ठेवायचा. आपण बघू शकतो बेसन आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आपला बेसन आता भाजून होत आहे, आपण बघूयात. आपलं बेसन झालेलं आहे भाजून. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गॅस बंद करूयात. एका डिशमध्ये आपण पहिल्यांदा बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये आपण घेतलेलं तांदळाचं पीठ दोन चमच टाकूयात. दोन चमच आपण तांदळाचं पीठ त्या बेसनमध्ये भाजलेल्यामध्ये घालूयात. तांदळाचं पीठ आपण याच्यासाठी घालतोय जेणेकरून आपल्याला क्रिस्पीनेस जो असतो ना भेंडीला, तो येण्यासाठी. आता आपण घेऊयात जे आपण मसाले घेतलेत. मी धना पावडर घेतले, हळद घेतले, मिरची घेतले आणि जिरा पावडर घेतली. आपण सर्व मसाले त्याच्यामध्ये घालून घेऊयात. पहिल्यांदा मी तिखट घातलं, त्याच्यामध्ये हळद घातली, धना पावडर घातला, जिरे पावडर घातलं आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. पहिल्यांदा आपण सगळे सुके मसाले एकत्र करून घेत आहोत. बघू शकतो आपण मीठ घालूयात. आपण जेवढं प्रमाण घेतलंय त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला, चवीनुसार मीठ आपण त्याच्यामध्ये घालूयात. आता हे सर्व मिश्रण आपण पहिल्यांदा एकजीव करून घेऊयात, म्हणजे जे आपले सुके मसाले आपण घेतलेत ते सर्व एकत्र करून घेऊयात. बघू शकतो आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात जे सुके मसाले आपण घेतले होते ते, जेणेकरून ते एकजीव होऊन जातील सुके मसाले. बघा आपला आता मसाले सर्व एकत्र करून झालेले आहेत बेसन बेसन पिठामध्ये. आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत मी जी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतले, अद्रक लसूण आणि कोथिंबीर ची पेस्ट करून घेतली ती घालूयात आपण. ती आपण दोन चमचे घालूयात. अद्रक लसूणची पेस्ट. आणि मी एक वाटण करून घेतलं होतं, मी तुम्हाला बोलले होते खोबरा आणि कांदा याचं वाटण करून घेतलं होतं, ते आपण एक चमच घालूया त्याच्यामध्ये. बघा आता हे पुन्हा सर्व एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात व्यवस्थित असं. आणि त्याच्यामध्ये आपण करूयात हे लिंबाचा रस, जेणेकरून थोडासा असा आंबटपणा येण्यासाठी मी लिंबाचा रस वापरलेला आहे दोन चमच. बघू शकता आपण मी लिंबाचा रस ॲड केलेला आहे. आता सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. बघा सर्व मिश्रण आपण हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. आपलं सर्व मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. असा पिठाचा गोळा तयार होईल. बघू शकता आपण मी कोण पाणी वापरलेला नाहीये, जे आपण बनवलंय पिठाचा गोळा त्याच्यामध्ये मी पाणी वापरलेला नाहीये. चला आपण भेंडी बघूयात. भेंडी घेतलीत मी, तुम्हाला दाखवते मी भेंडी कशी चिरून घेतलीत ती. हे बघा भेंडी मी मधून असे दोन काप करून घेतलेले आहेत, जेणेकरून मसाला भेंडीमध्ये भरण्यासाठी. बघा चला आपण मसाला भेंडीमध्ये भरूयात. हे बघा, मी दाखवते कशा प्रकारे भरायचं. ते मिश्रण घट्टसर असं वाटणाचा गोळा असतो ना तसा असतो, पण मी त्याच्यामध्ये पाणी नाही ॲड केलंय. जे वाटण, आलं लसूण पेस्ट आणि जे लिंबूचा रस घेतलाय त्याच्यामध्येच मी ते मिश्रण मिळून घे-, मळून घेतलंय व्यवस्थित घट्ट असं. मी पाण्याचा वापर केलेला नाहीये. आणि हे जे मी मिश्रण बनवलंय ते तुम्ही आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून केव्हाही बनवू शकता, ते खराब होणार नाही. पण पाणी वापरू नका, पाणी वापरलं तर मग ते खराब होणार. बघा, मी अशा प्रकारे भेंडी भरून घेत आहे. थोडं थोडं मसाला घेऊन भेंडीमध्ये भरून ते व्यवस्थित बंद करत आहे. बघा, अशा प्रकारे मी भेंडी भरून घेत आहे. आपण बघू शकतो अशा प्रकारे मी सर्व भेंडी भरून घेतलेली आहे. हे बघा, चला आता आपण कढई ठेवली आहे, गॅस पेटवून घेऊयात. गॅस पेटवून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण कढई तापली की तेल ॲड करणार आहोत. आपण बघू शकतो मी तेल त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. तेल व्यवस्थित तापून देऊयात. आपण एकदा बघूयात. हा, व्यवस्थित तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी भेंडी भरलीत ती घालून घेऊयात, एक एक करून व्यवस्थित असे तेलामध्ये सोडून घेऊयात. मी सर्व भेंडी तेलामध्ये सोडत आहे. भेंडी आपल्याला व्यवस्थित अशी सुटसुटीतच ठेवायची आहेत. एकावरती एक ठेवलं तर ते आपण जे भरलंय भेंडीमध्ये जो मसाला आहे तो बाहेर येणार. व्यवस्थित असे आपण भेंडी तेलामध्ये सोडून घेऊयात. एकदा तेलामध्ये परतून घेऊयात सर्व भेंडी. पण ही प्रोसेस तुम्हाला एकदम हळूवारपणे करावी लागेल, कारण की भेंडीतला मसाला बाहेर येता कामा नये. आपण बघू शकतो अशा प्रकारे मी आता भेंडी व्यवस्थित एक एक सुटसुटीत अशी लावत आहे. एकावरती एक ठेवू नका, व्यवस्थित अशी ठेवून देऊयात. अशा प्रकारे मी भेंडी व्यवस्थित अशी सुटसुटीत प्रमाणात लावून घेतलेली आहे. बघू शकता आपण. आता मी त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ काढून घेत आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे. ही प्रोसेसिंग आहे ना आपल्याला स्लो गॅसवरतीच करायची आहे. चला आपण पुन्हा एकदा बघूयात जरा. आपण व्यवस्थित असं परतून घेऊयात. एक वाफ काढून घेतली आपण, व्यवस्थित असं आपण एकदा परतून घेऊयात. बघू शकता मी अशा प्रकारे परतत आहे. खूप हलक्या हाताने परतावं लागेल आपल्याला मसाला, जेणेकरून मसाला भेंडीमध्ये आपण जो मसाला भरलाय तो बाहेर येणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थित असं परतावं लागणार आहे. पुन्हा ते आपण व्यवस्थित असं सुटसुटीत लावून घेऊयात. भेंडी आपली शिजली नाहीयेत अजून, आपण एक वाफ काढून घेतली आहे. भेंडी आणि भेंडीमध्ये जो मसाला आपण घातलाय तो व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे, याच्यासाठी आपण ते व्यवस्थित असं सुटसुटीत लावूया. एकावरती एक लाव लावलं तर आपलं खालची खा खाली जी भेंडी असेल त्याच्यावरची जी भेंडी असेल ती शिजणार नाही, खालची व्यवस्थित शिजली जाईल. त्यामुळे अशी सुटसुटीत लावा. पुन्हा आपण एकदा व्यवस्थित अशी भेंडी लावून घेतलेली आहे, त्याच्यावरती परत एकदा झाकण ठेवूयात शिजण्यासाठी. स्लो गॅसवरती आपण झाकण ठेवलेलं आहे. परत एकदा बघूयात, आपल्या भेंडीचा कलर थोडा चेंज झाला, आपण बघू शकतो. थोडासा असा लालसर असा कलर येत आहे. एक बाजूची व्यवस्थित शिजली गेली आहे भेंडी, बघूयात. आपली भेंडी शिजली गेली आहे. आपण पुन्हा एकदा पलटी मारून परतून घेऊयात सर्व भेंडी.
बघूयात. अशा प्रकारे मी सर्व भेंडी पलटी मारून ठेवल्या आहेत. आता आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये, झाकण न ठेवता शिजवायचेत, कारण की शिजवून झालेल्या आहेत. फक्त थोडंसं क्रिस्पीनेस येण्यासाठी आपल्याला झाकण न ठेवता ते व्यवस्थित शिजवायचे. बघू शकता आपण आपली भेंडी झालेली आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे आपली भेंडी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी कशी झाली. तुम्ही एकदा बनवा, ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. Thank you.